तर हे हळदीचे रोप आहेत, हे आपल्याला डब्यातून काढून इथं लावायचे. तर खाली जमिनीवर लावलं ना तर मस्त असे याचे हळकुंड तयार होतात. तर आता याला छान हे फुटलेले आहेत, मस्त रोपं सगळे तयार झालेले आहेत. आणि असं आता मी लावून देणार आहे खाली जमिनीवर. तर पाहू कशी हळद येते ते. तर आज सकाळी सकाळी चाललंय आता माझं हे काम. तर इतका छान सुगंध सुटलाय ना याचा, लय मस्त. बघ ना ज्योती, लय छान वास सुटलाय हळदीचा.
हा, इथपर्यंत येतोय. थोड्याशा अंतरावरच लाव.
डब्यामध्ये त्याला पेस कमी सापडला असता ना, मग त्याला हळकुंड लागणार नाही. त्याच्यामुळं मग मी हे आता असे ट्रान्सफर केले तिकडं. हे सगळे रोपं मी आता इथं लावणार आहे, मग नंतर तुम्हाला दाखवते कसे लावले. तर इथं आहे ना अशा डब्यामध्ये मी हळदीचे रोप लावलेले होते. तर हे छान असे मस्त रोपलेले आहेत. पण आता मला हे खाली लावायचेत रोपं. तर ऋग्वेद ऋषांची बस आलेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत 8. आणि आता मी थोडंसं हे आपल्या परसबागेचं काम करते. आणि इथं पहा हे वांग किती मोठं झालंय.
तर अशा पद्धतीने पालक भाजी मी या घमेल्यामध्ये टाकलेली आहे आणि अशी छान लावलीत ही हळदीचे रोपं. तर रोपलेले आहेत छान असे. या डब्यामध्ये सुद्धा मी हळदीचे रोपं लावलेत. आणि आपण जे हिरवं वांग्याचे बी टाकलेलं होतं तर त्याला आता वांगे यायला सुरुवात झालेली आहे. आणि जे गावरान वांग आहे आपल्याकडं वांग्याचं झाड, तर त्याला बघा किती वांगे आलेत. तर पहा, एकाच झाडाला सध्या 5-6 वांगे लागलेले आहेत. आणि हे हळदीचे रोपं मस्त असे रोपलेत. आणि वनराज आंब्याचा कलम हे आंब्याला केला आहे, तर हा आंबा पण छान असा फुटलेला आहे आता वनराज. तर पिवळ्या गुलाबाला आले गुलाब आणि इथं पुन्हा कळ्या लागल्यात मस्त असे. तर आपल्या परसबागेतले झाडं सगळे छानच झालेले आहेत. मनी प्लांट पण खूप मोठं मोठं झालेत पानं त्याची. आणि इथं लावलेली आहे लाजाळू. तर हात लावल्यावर लगेच तिचे पानं मिटतात. तर लाजाळूचं झाड हे लक्ष्मीकारक असतं, त्यामुळं आपण दारात असू द्यावी ही लाजाळू. तर मी पण या कुंडीमध्ये लाजाळू लावलेली आहे आणि मुलांना खूप मजा वाटते, हात लावल्यावर पाने मिटतात आणि नंतर पुन्हा ते पाने व्यवस्थित असे होतात. आणि इथं लावलेलं आहे कुबेरचं झाड, ते पण छान आता फैलवायला लागलंय. पावसाने थोडे तुळशीचे खालचे पानं सगळे निघून गेलेत, पण वर छान अशी झालेली आहे डेरेदार अशी तुळस. आणि आपल्या दारातली केळी पण मस्त अशी आली. तर एकूण परसबागेमध्ये छान असं हिरवंगार असे झाडं झालेले आहेत आता. तर ही आहे पिवळी जास्वंदी, तर तिलाही आता खूप छान फुलं यायला लागलेत. आणि त्याच्या पाठीमागं आहे ब्रह्मकमळ, तर त्यालाही भरपूर अशा कळ्या आल्यात.
दिले आहेत 10, 10:30. तर आता खूप असा पसारा आहे यांच्या घरी, तर त्यामुळं अक्का म्हणले आता मला सकाळी सकाळी नेऊन घाल. तर तिला आता मी आणून घातलं इकडं. आणि इकडचा व्ह्यू दाखवते तुम्हाला दादाच्या घरचा. तर हे बघा पाठीमागं घर, हे ज्योतीचं माहेर आहे आणि इथं तळं आणि ज्योतीची चुलती आहे काकी, तर ती मारती फवारा. तर स्त्रिया आता कोणत्याच बाबतीत मागं राहिलेलं नाही, तर मग फवारा तरी का मारणार नाही, तर सगळंच करते स्त्रिया. आणि इथं खूप असं मोठं शेततळं आहे.
यायचं ठरलं म्हणे, पण मग जाणंच नाही झालं म्हणे, तुमच्या निमित्ताने तरी चाललोय म्हणे. आता दोघांना म्हणलं होतं त्यांना चला म्हणून, पण ते मामाला काहीतरी काम होतं वाटतं. हॅलो हॅलो,
रेंज गेली आपण.
इकडं आलं की नेटवर्क जातं. धरा नाही हातात, फोन करते परत.
काय ते?
गणपती विसर्जन.
असं कसं? हे काय असं?
निर्माल्य इथं ठेवलंय आता ही झाडामध्ये, तर कंपोस्ट खत तयार होतं याचं. <laughs> इकडं तिकडं विसर्जित करून पायाखाली तुडण्यापेक्षा आपण हे झाडामध्ये टाकलं ना तर खत पण तयार होतं, आपल्या झाडाला पण काम येतं. आणि गणपती बाप्पांचं जे आपण रोज वाहिलेलं असतं श्रद्धेने, तर फुलं, पानं आणि दुर्वा काय असेल ते, तर ते सर्व आपण असं झाडामध्ये टाकलं ना तर पायाखाली येत नाही आणि गणपती बाप्पा म्हणजे व्यवस्थित आपल्याला वाटतं ते.
आशीर्वाद त्यांचा.
हां, तर गणपती बाप्पांचा आशीर्वाद पण आपल्याला या झाडाच्या रूपाने कायम राहतो. त्यामुळं मी आता इथं हे सगळं निर्माल्य आपल्या परसबागेमध्ये विसर्जित केलेलं आहे.